मी मी गोइंग, खाना खाएगा, I am going <laughs> आणि असे काहीतरी. तर सर्वप्रथम सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर नमस्कार मंडळी, मी रोहित स्वागत करते एका न्यू ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता इकडचे वाजले आहेत अकरा आणि मी जिममध्ये जात आहे. इकडे एकदम थंडी आहे, एकदम थंडी म्हणजे कूल. मी तर स्वेटर घातला नाही, असाच आकडायला म्हणून बनियन घालून फिरत आहे इकडे. तर मी जात आहे जे जिमला. तर मंडळी, तुम्हाला इकडे असं बाहेरच्या देशात म्हणजे यू ए यू मध्ये यायचं असेल तर तुम्ही इंग्लिश बरोबर अजून एक कोर्स करा, तो म्हणजे केरला मल्याळम लँग्वेज. तर मल्याळम लँग्वेज <laughs> येणं इम्पॉर्टंट आहे, कारण इकडे सगळे केरलाचेच लोक आहेत म्हणून सगळे मल्याळममध्येच बा बोलतात. जसं की मी मी गोइंग, खाना खाएगा, I am going <laughs> आणि असे काहीतरी शब्द आहेत ते वापरतात. त्यांचे ग- न नीट ग्रामर पण नाही आणि सगळं वाटत लावली भाषेची त्यांच्यानी. तर मी पहिल्यांदा मी इकडे यायच्या आधी विचार केलेला की इकडे सगळे इंग्रजीतच बोलतात, बोलत असणार. तर इकडे येऊन बघलं तर काय नाही, सगळे हिंदीतच बोलतात. अरे बोलता बोलता मी जिममध्ये आलो, जिमच्या बिल्डिंग खाली. फायनली मी जिममध्ये पोचलो आहे. आज माझा लेग वर्कआउट आहे, लेग मारणार मी. हा बघा अजय, अजयला हायफाय करतो आणि कामाला लागतो, गुरु आहे माझा. हा बघा, मी आज लेगचा वर्कआउट आहे माझा. तर सायकल पहिली चालवणार, पायाचा व्यायाम करणार आणि स्टार्ट करणार. चला मग. अशा प्रकारे माझा दिवस संपला. म्हणजे आज लेग मारले, मस्त मारले, जरा दुखतायत पाय आणि ट्रायसेप मारले, मजा आली, मस्त पंप आला. आणि आता इकडचे वाजले वाजले आहेत एक, म्हणजे इंडियाचे वाजले असणार दोन तीस, दीड तासाचा फरक आहे ना. तर मजा आली आज आणि आजचा दिवस पण चांगला गेला. मगाशी जाता जाता जिमला जाताना थंडी वाजत होती, म्हणजे खूप थंड, दात कटकटत होते. <laughs> आणि आता जिममधून आलो तेव्हा बॉडी गरम आहे ना, म्हणून थंड तर थंडी वाटत वाजत नाही आहे. मस्त मस्त वाटतं. हवा पण छान थंडगार सुटली आहे. बघू शकता माझ्या केसावरूनच बघू शकता हलतायत. <laughs> तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला. तर असेच यू एतील you video पाहण्यासाठी मला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.